थापाड्या लोकांविषयी बोलायले मी, कारण आजचा तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल. दुसऱ्या चॅनलवर आठ दिवसाखाली तो आलेला व्हिडिओ, दुसऱ्या चॅनलवर आठ दिवसाखाली आलेला व्हिडिओ जे जरांगे पाटील बोलले होते, संतोष भैया देशमुखाची जी हत्या झाली त्या हत्या प्रकरणावरती संघर्ष करत होते, बोलत होते किंवा मोर्चा काढत होते किंवा मोर्चात सामील होत होते. तर थप्पाड्याबाईचं म्हणणं काय आहे माहिती आहे का, की जरांगे पाटलांना संतोष भैयाचा जी खून झालाय, निर्घृण प्रकारे हत्या झालेली, तर त्याचं काही घेणं देणं नाही, फक्त ते राजकारण करत आहेत, जातीभेद करत आहेत. कोण? तर जरांगे पाटील. आणि त्या चॅनलवर त्यावेळेस आलेला व्हिडिओ, त्या व्हिडिओ खाली वेगळंच नाव होतं, त्या व्हिडिओ खाली वेगळंच नाव होतं, जाऊन बघू पण शकताय. आणि जो आज व्हिडिओ आला चार तासापूर्वी, त्या व्हिडिओ खाली वेगळंच काय नाव, की आमदाराची पुरगी घेऊन कोणतरी जरांगे पाटलांचा कार्यकर्ता कोणतरी पळाला, टमक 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 काय. व्हिडिओ तोच, व्हिडिओ तोच, त्या चॅनलवर वेगळं नाव, आठ दिवसाखाली बनवलेला व्हिडिओ त्या चॅनलवर वेगळं नाव, आणि तोच व्हिडिओ आज रिपीट दुसऱ्या चॅनलवर, आणि त्या चॅनलवर व्हिडिओ टाकताना त्याच्या खाली वेगळंच नाव, आणि जे ते फोटो वगैरे ठेवतात म्हणजे होम पेजवर दिसण्यासाठी, तिथं वेगळंच फोटो, वेगळंच नाव बरं का. आता एकच व्हिडिओ पण आठ दिवसाखाली त्या चॅनलवर वेगळं नाव, आणि आज तोच व्हिडिओ सोडला जातो त्या चॅनलवर वेगळं नाव. आता आपलं पब्लिक किंवा जनता काही एवढी वेडी नाहीये, जनतेला कळतं मग ही कशासाठी केलं जातं, ही कशासाठी केलं जातं, फक्त मनी, व्ह्यूज, पैसा. समाजाशी ना घेणं देणं नाही, ना कुठल्या गोष्टीशी घेणं देणं नाही. कारण बोलण्यात तरी कळतं ना, पंचवीस तारखेला होणारं आंदोलन, पंचवीस तारखेला होणारं आंदोलन, आज तारीख किती आहे, पंचवीस तारीख होऊन आज किती दिवस झालेला आहे. जरांगे पाटलांचं आंदोलनाचा प्लॅन फसला किंवा जरांगे पाटलांचा डाव फसला, कुठं फसला? आता जरांगे पाटील तर आंदोलनाला बसलेले आहेत, उपोषणाला बसलेलेच आहेत की. आणि राहिला विषय संतोष भैयाच्या हत्येशी जरांगे पाटलाला काही घेणं देणं नाही, त्याला त्याचं असं आहे तसं आहे जे बोललं जातंय. तर आज आज आत्ताचं सांगते, जेव्हा संतोष भैयाची मुलगी जरांगे पाटलांना भेटायला पूर्ण कुटुंब, एकटी मुलगीच नाही पूर्ण कुटुंब आंतरवालीत हजर झाले. काल संतोष भैयाला भेटण्यासाठी, काल परवा जरांगे पाटलांना भेटण्यासाठी संतोष भैयाचे बंधू धनंजय भैया गेलेले होते. आणि आज संतोष भैया देशमुखांचं पूर्ण कुटुंब जरांगे पाटलांना भेटायला गेलेलं आहे. का? तर त्या कुटुंबाला माहिती आहे की जरांगे पाटील पाटील संतोष भैयाचे जे हत्यारे आहेत त्या हत्यारांना शिक्षा भेटण्यासाठी प्रयत्न करत आहेत, हे त्या कुटुंबाला माहिती आहे. आणि आज त्या पुरीच्या, संतोष भैया देशमुखाच्या मुलीच्या डोळ्यात पाणी येऊन तिनं मुख्यमंत्र्यांना विनंती करते की मी माझा बाप गमावलाय, पण जरांगे दादाला आम्हाला नाही गमवायचं. मुख्यमंत्री साहेब लक्ष द्या. ही कोण विनंती करते? तर संतोष भैया देशमुखाची मुलगी. मग त्या कुटुंबाला माहिती आहे ना की जरांगे पाटील त्यांच्या कुटुंबासाठी काय करत आहेत.
त्या आरोपींना शिक्षा होण्यासाठी जरांगे पाटील किती प्रयत्न करत आहेत ही त्या कुटुंबाला माहिती आहे, त्या मुलीला सुद्धा माहिती आहे. म्हणून आज तिनं मुख्यमंत्र्याला विनवणी करते की आम्ही आमचा बाप गमावलाय, पण आम्हाला जरांगे पाटील नाही गमवायची. आणि ही भुंकणारे कुत्रे, ही भुंकणारी कुत्री आठ दिवसाखालचा व्हिडिओ आज टाकून समाजाची किती दिशाभूल, किती दिशाभूल. आणि हे माहिती आहे हा, काल कुणीतरी सांगितलंय कमेंटमध्ये की संतोष भैयाचे बंधू धनंजय देशमुख हे जरांगे पाटलांना भेटायला गेलते. नाही, मी काय पाहिलेलं नाही, पण पाहते हा, मी काय पाहिलेलं. आता सगळ्या खबरा जरांगे पाटलांची शकंदा शकंदाची खबर ही तिचे तिच्यापर्यंत पोहोचती. मग सोशल मीडियावर दाखवत होते की संतोष भैयाचे बंधू धनंजय भैया ही जरांगे पाटलांना भेटायला गेले म्हणून, आणि ती गोष्ट माहिती नाही. कमालीची गोष्ट आहे, कारण ज्या वेळेला संतोष भैयाचे बंधू धनंजय भैया आंदोलन करणार होते ना टावरवर, त्यावेळेस पण धनंजय भैयांनी आदल्या दिवशी बीट दिली ती सोशल मीडियाला, ती पण तिला माहित नव्हतं. ज्या वेळेला हा सगळा प्रकार घडला, ते टाकीवर चढले, तेव्हा पुन्हा हिनो अशी शेंड्या बुडाशा हालू हालू बोलायला लागली, नरडो तळसून तळसून वरडायला लागली की तुम्ही कधी जाणार, ही झाल्यावर मग जर दुपारा माहीत झालंय तर तुम्ही कधी जाणार. आणि जरांगे पाटलांना त्या कुटुंबाविषयी काहीच नाही, राजकारण करताय म्हणतात, मग तुम्ही आतापर्यंत ही दीड दोन महिने त्यांच्या कुटुंबाला एकदा तरी भेटायला गेले का? तुम्हाला खूप प्रेम आहे ना कुटुंबाविषयी, तुम्हाला हमदर्दी आहे ना, एकदा तरी भेटायला गेले का संतोष भैयाच्या कुटुंबाला, किंवा त्यांना समजून सांगायला, आधार द्यायला एकदा तरी गेले का भेटायला? संतोष भैयाच्या कुटुंबावर म्हणजेच धनंजय देशमुखांच्या कुटुंबावर डोंगर कोसळलेला आहे दुःखाचा, तरी सुद्धा त्या कुटुंबाला माहिती आहे की बाबा जरांगे दादा आपल्या कुटुंबासाठी प्रयत्न करत आहेत, म्हणून ते आज कुटुंब, पूर्ण कुटुंब धनंजय भैया काल परवा काहीतरी भेटायला गेले आणि आज त्यांचं पूर्ण कुटुंब तिथं गेलेलं आहे. नाही, ही भुंकून भुंकून मस्साजोग प्रकरण, असं मस्साजोग प्रकरणात जरांगे पाटील ही करायले, जातीभेद करायले म्हणून भुंकून सांगते ना, मग त्या कुटुंबाला माहिती आहे ना. ज्या गोष्टी आपल्याला माहिती नसतात, आपण फक्त जेवढं डोळेनं बघतो किंवा कुणीतरी सांगितलेलं ऐकतो ना तेवढंच बोलतो, पण सगळ्या खऱ्या आतल्या गोष्टी तर त्या कुटुंबाला माहिती आहेत ना की त्यांच्या संकटामध्ये त्यांना कोण कोण साथ देत आहे, समाज साथ देत आहे, जरांगे पाटील साथ देत आहेत का नाही, हे त्यांना त्यांचे हित काही इतरांना माहित नसतं. त्यांच्या दुःखामध्ये कोण कोण सामील होत आहे हे त्यांचे हित का दुसरं कुणीही ओळखू शकत नाही. कारण ज्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला ना, त्यांच्या त्यांना आधार देण्यासाठी कोण आहे हे त्या कुटुंबाला चांगलं कळतं. म्हणूनच आज ते कुटुंब आंतरवालीला पोहोचलं. आणि नुसतं पोहोचलंच नाही तर संतोष भैया देशमुखाची ती चिमुरडी संतोष भैया देशमुखाची चिमुरडी ओरडून सांगते मुख्यमंत्र्याला की मी माझा बाप गमावलाय पण आम्हाला जरांगे दादांना नाही गमवायचं. आणि तुम्ही काय बोलताय? समाजाची किती दिशाभूल करताय? आठ दिवसाखाली व्हिडिओ बनवला, दुसऱ्या चॅनलवर एकदा सोडला, त्या चॅनलवर त्याचं वे नाव वेगळं, त्या चॅनलवर त्याला लिहिताना वेगळ्या प्रकारे लिहिलेलं आहे, त्याच्यावरचे फोटो वेगळे लावलेत. आणि जेव्हा तोच व्हिडिओ आज सोडलाय, तोच ह्या चॅनलवर एकदा सोडायचा आणि आठ दिवसानं तोच व्हिडिओ दुसऱ्या चॅनलवर सोडायचा. जुना व्हिडिओ. आत्ता जरांगे पाटलांचं उपोषण चालू आहे. आता त्या व्हिडिओमध्ये बघा, तो व्हिडिओ केव्हाचा आहे, दोन्ही अकाउंटला जाऊन बघा, त्या अकाउंटवर तो व्हिडिओ किती दिवसाखाली सोडला आणि ह्या अकाउंटवर हा व्हिडिओ किती दिवसाखाली सोडला. ह्याला समाजाचं हित करणं म्हणतात? ह्याला समाजाचं हित करणं म्हणतात का? ह्याला समाजाचं हित करणं म्हणत नाहीत, ह्याला स्वतःचा स्वार्थ म्हणतात. स्वार्थ. हे सगळं स्वार्थापोटी केलं जातं. का तर त्याच्यातून आपल्याला काहीतरी भेटणार आहे म्हणून. आणि मग कुठंतरी मराठा, अरे त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळून सुद्धा तो ते कुटुंब तिथं भेटायला गेलंय आणि तुम्ही टीका तर करताय. बरं ठीक आहे, जरांगे पाटलांच्या उपोषणाला म्हणजे तुम्ही नावं ठेवताय, टीका करताय, काहीच हरकत नाही. पण ज्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय त्या कुटुंबाविषयी तुम्ही एवढं बोलताय ना, मग त्या कुटुंबाला तुम्ही आतापर्यंत एकदा तरी भेट दिली का? एकदा तरी नाही ना. म्हणजे ही तुमचं प्रेम, त्या कुटुंबाविषयीची ही तुमची आपुलकी. वा, म्हणजे समाजाची दिशाभूल करण्याचं मस्त प्लॅनिंग आहे बरं का, समाजाचं दिशाभूल करण्याचं. आणि जो मराठा समाज जरांगे पाटलांना सपोर्ट करतो, साथ देतो, त्या मराठा समाजाला काय मोगली मराठा समाज. परत जो मराठा समाज जरांगे पाटलांना पाटील पाणी प्या, पाटील पाणी प्या म्हणलं, त्या प मराठा समाजांचं अंग हलवा हलवू डान्स करू करू दाखवायचं की आता हे चालू होईल ह्यांचे नाटकं, ह्यांचे. म्हणजे मराठा समाजाला तुम्ही नाटकी म्हणताय, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विषयाला तुम्ही मनोरंजन म्हणताय. किती खालच्या स्तराला जाणार तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी, किती खालच्या स्तराला जाणार. त्या कुटुंबाला जाणीव आहे आपल्यासाठी कोण करतं, आपल्यासाठी कोण पळतं, म्हणून आज ते कुटुंब एवढं दुःखाचा डोंगर डोक्यावर असताना सुद्धा तिथं हजर झालेला आहे. आणि मला एक कळत नाही, काही जे लोक आहेत ना त्यांना आणखीन पण का लक्षात येत नाहीत ह्या बाबी? नाही, माझा हा व्हिडिओ भरपूर जणाला खटकणारा असेलच कदाचित, म्हणजे जे समर्थक आहेत ह्यांच्या टोळ्या त्यांच्या टोळ्या असन तसन, त्याच्यात खूप काही बोललं गेलं.
बरं, खंडणीच्या टोळ्या म्हणले किंवा चोऱ्या चपाटीच्या टोळ्या किंवा लुटेरीच्या टोळ्या किंवा जे लोक अन्याय करतात त्यांच्या टोळ्या म्हणले, तुम्ही नाही ना कुठल्या टोळ्याचे म्होरक्या, मग तुमच्या बुडाला मिरच्या का लागतात? तुम्ही तर म्होरक्या नाहीत कुठल्या टोळीचे. आता तुम्ही त्या जरांगे पाटलांना जे नाही ती जी नाही ती नावं ठेवताय, जी नाही ती बोलताय. आत्तापर्यंत जरांगे पाटील कधीच तुमच्या विषयावर बोलले नाही. त्याचं कारण सांगते. जरांगे पाटलांचा एक विषय आहे, मनी नाही रंग कार्य मना डंग, कार्य मना दंग. कारण त्यांच्या अंगात कुठलंच दुर्गुण नाही तर ना. तुम्ही किती जरी आरोप केले, एस आय टी चौकशी लावा म्हणून आदेश सोडले जेज साहेबांनी, जेज साहिबा, लेडीज जेज साहिबा, फेकू जेज साहिबा, किती जरी आदेश सोडले तरी जरांगे पाटलांना ह्यामध्ये भीती वाटायचं कारणच नाही. कारण त्यांच्याकडे हितल्या ह्याच्यातल्या कोणत्याच गोष्टी त्यांनी केलेल्या नाहीत, तर ती का घाबरतील? पण आणि हा जरांगे पाटलांचा उपोषणाचा बेत फसू देत अगर नाही फसू देत, तुमच्या उपोषणाचं काय झालं? आतापर्यंत दोन वर्षात तुम्ही हजार वेळा आश्वासन दिले, मी पण उपोषण करणार, मी पण उपोषण करणार. आणि विषय काय होतो, ज्या वेळेला उपोषणाची तारीख येते त्या वेळेला तुम्ही आजारी पडताय. त्यावेळेला डॉक्टर सांगतात उपोषण फिपोषण करू नका. वा, नाटकी तुम्ही का कोण? शब्द कोण बदलतंय घडोघडीला? कसं असतं, मी ह्याच्या आधी पण एकदा सांगितलं होतं, एकदा देवाने अर्जुनाला पृथ्वीवर पाठवलं आणि देवाने सांगितलं, अर्जुना पृथ्वीवर जा आणि बघ की पृथ्वीवर सगळे दुष्ट व्यक्ती कोण आहे आणि येऊन मला नाव सांग. आणि दुसऱ्या ठिकाणी देवानं दुर्योधनाला पाठवलं आणि सांगितलं, दुर्योधना पृथ्वीवर सगळ्यात सज्जन व्यक्ती कोण आहे ते बघ आणि येऊन मला त्याचं नाव सांग. अर्जुनही देवापाशी गेला, दुर्योधनही देवापाशी गेला. अर्जुन देवापाशी जाऊन देवाला म्हणला की देवा, सगळ्या पृथ्वीवर शोधलं मी, पण पृथ्वीवर दुष्ट एकही व्यक्ती नाही, सगळे व्यक्ती सज्जन आहेत. आणि तिथंच शेजारी असणारा दुर्योधनही देवाला म्हणला, देवा पृथ्वीवर मी सगळ्या पृथ्वीवर बघितलं पण एकही व्यक्ती सज्जन नाही, सगळे दुष्ट व्यक्ती आहेत. आता हा परिणाम का सांगू का? नजरेचा, स्वतःत असलेल्या <coughs> गुणांचा. कारण अर्जुन हा खूप सज्जन होता, अर्जुनातले गुण चांगले होते, म्हणून अर्जुनाला एकही व्यक्ती वाईट वाटला नाही, एकही व्यक्ती दुर्जन वाटला नाही. आणि दुर्योधन दुष्ट होता, त्याच्यातले गुण दुष्ट होते, म्हणून दुर्योधनाला पृथ्वीवर एकही व्यक्ती चांगला वाटला नाही आणि एकही व्यक्ती चांगल्या गुणाचा वाटला नाही. तसं ही जी आहे ना थप्पडबाई भुंकणारी, तिच्यात सगळे दुर्गुण आहेत, म्हणून तिला समोर जी कुणी किती बी कल्याण करायला तर ती दुर्गुणच वाटणार, ती दुर्गुणच वाटणार.
जे पैसे देतात ते फक्त सज्जन वाटतात, जे पैसे देतात ना. आणि हाच फरक आहे. आणि समाजाला हा फरक लवकरच कळणार आहे, समाजाला हा फरक लवकर कळणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, समाजाचा कोप खूप वाईट असतो. जो समाज जो समाज आपल्याला डोक्यावर बसवून घेऊन मिरवतो ना, तोच समाज खाली पाडून तुडवायलाही वेळ लागत नाही. तोच समाज ज्या वेळेला समाजाला सत्यता कळेल तोच समाज डोक्यावरून खाली फेकून चांगला कचा कचा तुडवायलाही वेळ लागू देत नाही. समाज आहे हा, जनता जनार्दन आहे, ही गोष्ट लक्षात ठेवून चाला. जर जरांगे पाटील खरंच चुकीचं करत असतील तर समाज त्यांना त्याची शिक्षा देणारच आहे, ही गोष्ट लक्षात असू द्या.